स्वागत आहे आपलं सीता नेहरे किचन रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, तुमच्यासाठी घेऊन आलेली मी खास अगदी सोपी रेसिपी मटकीपासून. मटकीपासून काय बनतं पहा आणि मटकीपासून रेसिपी दाखवणार आहे. खूप जबरदस्त रेसिपी आहे. मटकी तर तुम्ही बऱ्याच वेळा भाज्या करत असणार आहे, मटकीची आमटी करत असणार आहे, मटकीची मिसळ करत असणार आहे, पण मी आज दाखवणार आहे पहा काय कशा पद्धतीने करते, काय करते. तर इथे मटकी घेतलेली आहे मी, पहिली 4 घंटे भिजत घातली होती मटकी आणि नंतर 8 ते 9 घंटे त्याला चाळणीत बांधून ठेवली होती. तर पहा तुम्ही, मी व्हिडिओ दाखवला पण आहे असा मटकीचा, मटकीला 12 घंट्यात मोड कशी आणायची ते. तर नक्कीच तुम्हाला पाहायचं असला तर माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता आणि नसेल पाहायचा तर तुम्हाला आत्ता लगेच पाहायचा असला तर मी परत दाखवते व्हिडिओ लागलं तर. तर कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी 12 घंट्यात मोड आणणार आहे, त्याला कोंब येणार आहे ते. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत 5-6 आणि खोबरं घेतलेलं आहे, सुक्कं खोबरं आहे ते घेतलेलं आहे. आणि इथं मी एक कांदा लसणाचा सोलला होता तो टाकलेला आहे. बघा, अगदी सोपी आहे आणि खूप चविष्ट होणार आहे ही रेसिपी. ही कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ती पण टाकलेली आहे वाटायला. पहा आता एवढं टाकलेलं आहे ना, मिरच्या टाकलेल्या आहे आपण आणि लसूण. तुमच्याकडे आलं असलं तर आलं पण टाकू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी नाही टाकलं. तर आता हे वाटून घेतलं पहा, पाणी टाकून वाटायचं. आता हे मी बाजूला ठेवते आणि आता दुसरी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, अवघड बिलकुल नाही. आणि ही एवढी तुम्ही कधी पण खाऊ शकता अशी आहे. तिचं नाव पण वेगळं आहे, म्हणजे नाव ऐकून असन तुम्ही केले बी असणार आहे, पण तुमच्याकडे वेगळं बोलत असन, आमच्याकडे वेगळं बोलत असन, असं पण आहे. 1 चमचा मी म्हणजे पळी तेल घातलेलं आहे आणि मोहरी घातली 1 चमचा, जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. छान दोन्ही फुलल्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा छान ट्रान्सफर होऊन द्यायचा आहे, मस्त छान हलवत राहायचे. आपला कांदा ट्रान्सफर झालेला बहुतेक होत आलेला आहे. कांदा करपला नाही पाहिजे, कांद्याचा उग्रपणा गेला पाहिजे. कसं कांदा कडू असतो आणि मग ते कडू गेलं पाहिजे त्याचं, म्हणून ते कांदा परतून घ्यायचं व्यवस्थित. पहिला कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीर इथेच टाकायची पहिली, का की वाटून पण घातलेली आहे आपण, पण तरी इथे टाकायची का की छान दिसतो आणि कोथिंबीरीचा स्वाद ह्या रेसिपीला फार छान लागतो, म्हणून कोथिंबीर घालायचीच. तर पहा आता कांदा बी ट्रान्सपोर्ट होत आलेला आहे आपला आणि कोथिंबीर बी चांगली सुगंध सुटलेला आहे. जिरं मोहरी आणि कांदा कोथिंबीर झालेली आपली टाकून.
मस्त बघा. आता इथे मी धणे पावडर टाकणार आहे. आपली धनेची पावडर, आपले दळलेले धने असतात ना, ते त्याची पावडर अर्धा चमचा हळद टाकणार आहे. 1 चमचा धने पावडर टाकली तर अर्धा चमचा हळद टाकली. इथे मी थोडासा पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. ह्याला खूप छान स्वाद येतो, मस्त लागतं ह्या गरम मसाला धन्यामुळे खूप टेस्ट येते ह्या रेसिपीला. आणि वाटलेला मसाला आहे ना तो टाकायचा त्याच्यात. आता हा वाटलेला मसाला टाकायचा तर हा एवढा परतायचा याला ना 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं, का की पाणी टाकून वाटलेलं आहे ना मग त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, म्हणून चांगलं परतायचं. नाही तर तुम्ही आत्ता टाकलं लगेच त्याच्यावर दुसरं टाकलं ते असं नाही, मसाला छान परतला पाहिजे ना आपला. कुठलीही रेसिपी मैत्रिणी तुम्हाला मी सांगत असते, कुठलीही रेसिपी करताना फोडणी चांगली बसली पाहिजे त्याची. रेसिपीला फोडणी चांगली असली तर रेसिपीला चव वाढते, म्हणून फोडणी मस्त बसली पाहिजे पहिली. तर लागलेलं आहे तेल सुटायला पहा. आता ही मी 7-8 माणसांची करणार आहे रेसिपी. 7 ते 8 माणसं खाऊ शकतात एवढी करणार आहे. तर पहा तुम्ही ते असं हलवत राहायचं सारखं, करपून द्यायचं नाही जरा पण. आणि तेल सुटेपर्यंत एवढं तेलात त्याचा मसाल्याचा कच्चापणा गेला पाहिजे, म्हणून तेल सुटेपर्यंत छान असं हलवत राहायचं सारखं. आणि मैत्रिणींना सांगायचं म्हणजे तुम्हाला ही जर माझी रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब नसन केलं तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली ही रेसिपी. आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा तर तुम्हाला समजेन का की मधी चुकलं तर मग ते एखादं छोट्या मोठ्या गोष्टी चुकतात, राहिलं गेलं तर ते मग रेसिपीचं चव बिघडते. म्हणून रेसिपी छोटे असतात, काय मोठे नाही, 8-9 मिनटाची असतात जास्तीत जास्त. त्या पाहिल्या तर खरंच पूर्ण आपलं जेवणाची म्हणजे कुठेच चुकणार नाही तुम्ही. तर आता हे छान असं हलवून घेतलेलं आहे बा. आता हे बऱ्यापैकी आपलं तेल सुटायतच आलेलं आहे. चांगलं 2 मिनिटभर मी याला गॅसवर छान हलवलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे त्याचं तेल सुटेपर्यंत. आता आपली मटकी आहे ना ही सोडून द्यायची त्याच्यात. मटकीला एवढे छान मोड आलेले आहेत ना, खूप छान अशी देखणी दिसते मटकी खूप. पाहत असाल तुम्ही, खूप छान लागते मटकीची ही. मी हुसळ बनवणार आहे मटकीची, मिसळ नाही बनवणार, हुसळ बनवणार आहे.
मिसळ वेगळी आणि उसळ वेगळी. तर ही उसळ बनवणार आहे. तर ही उसळ तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तुम्ही भातावर, गरमागरम भात आणि उसळ घेतली ना, काय तोड नाही, मस्त लागते एकदम. ह्याच्यात मी नाही घातलं टमाटर, बिलकुल काहीच दुसरं घातलं नाही, अशाच पद्धतीने केलेली आहे, मस्त एकदम छान. आता हिला पण भिजवणीच्या वस्तू असतात ना, मग तिला जास्त चांगली परतून घ्यायचं असतं. जेवढी भिजवणीच्या वस्तू असतात ना, त्याचं ते भिजवलेलं कसं थोडंसं आंबूस असतं ना, तर एक दिवस भिजवायचं म्हटलं तरी रात्रभर राहते ती. मग ती आपली आत्ता केली संध्याकाळपर्यंत तिचा आंबली नाही पाहिजे, तिचं चव नाही गेली पाहिजे, म्हणून छान परतून घ्यायची तिला पहिलीच. आता पाणी किती तुम्हाला पातळ हवी, किती घट्ट हवी त्याच्यावर आहे. पण ही मिसळ आहे, उसळ आहे ना, पातळच छान लागते, टेस्ट फार येते पातळ्याने. घट्ट करण्यापेक्षा ना, जास्त मसाला वापरण्यापेक्षा ना पातळच टेस्ट येते. तर नक्कीच करून पहा. आणि हिरव्या याची करणार आहे, तुम्ही लाल याची पण करू शकता, पण हिरव्या याची टेस्ट वेगळीच येते, म्हणून हिरवी मसाले वापरून हिरवं करायचं. तर लाल मसाले घालू शकत होते मी, मिसळला लाल मसाला वापरतात आणि ही मटकी केली तर ह्याला हिरवाच वापरतात, म्हणजे उसळ केली तर. उसळ म्हणजे मोड आलेली असतात त्याला उसळ म्हणतात. तर पहा आता ह्याला छान असं मीठ पण टाकून झालेलं आहे. अगदी कमी सामग्रीत मस्तवंत मी याच्यावर झाकण ठेवणार आहे, बारीक गॅस करून जरासा, एकदम फास्ट गॅस करायचा नाही मटकी शिजताना, लक्षात ठेवा. स्लो गॅस करून मटकी शिजवायची, त्याची चव उतरती, त्याला वरती तरी पण येते. आता हे बघा मी जवळजवळ शिजलेलंच आहे आपलं, आता मी काढून घेते. झालेली आपली तयार, ह्याला मी काढून घेते बाहेर. छोटीशी कढई आहे माझी, अशीच भाज्या काढण्यासाठी, छोटंसं काही राहिलं तर ते काढून ठेवण्यासाठी मी घेतली होती, तर त्याच्यात काढून दाखवते तुम्हाला. आणि ही कशी उसळ आहे ना, नकळत होऊन जाती, म्हणजे कमी सामग्री तर लागतीच तिला, जास्त काही वाटण घोटण जास्त लागत नाही किंवा काय नाही, थोडंसं वाटण लागतं आणि शिजती पण लगेच. त्याच्यामुळं आपण बोलता बोलता आपली रेसिपी तयार होती. तर तुम्हाला आवडले तर नक्कीच करून पहा, ह्या हिरवा मसाला घालून नक्कीच करून पहा एकदा, खरंच चव विसरणार नाही आणि आठवण काढसाल माझी का खरंच तुम्ही सांगितलं. अगदी कमी सामग्रीत पण उत्तम तुमची बनलेली आहे. तर अशा पद्धतीने एकदा करून पहा मैत्रिणींनो, नक्कीच आवडेल, घरातल्यांना सर्वांना आवडेल.
आणि सर्वजण आवडीने खातील. कधी पण बनवू शकता, उपवास सोडण्यासाठी सुद्धा छान आहे. तर कशी वाटली आपली उसळ नक्कीच बघा. आणि आता पुढे मी मसाल्याविषयी सांगणार आहे. मसाले माझे कुठून आलेले आहेत, नवीनच स्टॉक आता संपला होता पहिला. तर हे मसाले बिना केमिकलचे आहेत, शेतातून काढलेले, आमच्याच गावाकडे शेतातले. आणि ह्याला डंकावर कुटलेले आहे, ह्याला 18-19 गरम मसाले वापरले आहे, वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, फ्री डिलिव्हरी आहे.